ऐन होळीच्या दिवशी नॅशनल नगर भागातून 9 धारदार तलवारी जप्त, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. होळी आणि धुलिवंदन सणानिमित्त शहरात शांतता कायम राखण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांना गुप्त माहिती मिळाली की एक इसम हा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 21 BC 6178वर धारदार तलवारी घेऊन नॅशनल नगर रोडने डांगेनगर भागात जाणार आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी सापळा रचला असता एक इसम मोटरसायकलवर पोत्यामध्ये धारदार तलवारी मोटरसायकलला बांधून नॅशनल नगरकडे येत असताना पोलिसांना दिसताच सदर इसमास झडप टाकून पोलिसांनी पकडले. खालेद बिन मोहम्मद बासर, वय 45 वर्षे, राहणार कुचरवटा, जुना जालना, हल्ली मुकाम ग्रीन पार्क कॉलनी, जालना असे ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एकूण 9 धारदार तलवारी, ज्यांची किंमत 27,000 रुपये व होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल असा एकूण 47,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, MB Scott, police head constable Krishna Tange, police head constable Gajanan Jarwal, Rajendra Pawar, Parmeshwar Hiwale यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास police head constable Santosh Wanve हे करत आहेत. ऐन सणासुदीच्या काळामध्ये तलवारी मिळून आल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे.